नमस्कार शेतकरी मित्रांनो, सुप्रभात, गुड मॉर्निंग, राम राम मंडळी. आपण आलो हे आज सांगोला बाजारामध्ये. सांगोला बाजारातील सर्व गायींच्या किमती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहोत. जर आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला घर बसल्या गायींच्या किमती पाहायला मिळतील. आपण सांगोला बाजार असेल, मोडनिंब बाजार, बारामती बाजार अशा सर्व प्रकार गायींच्या किमती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करत असतो. आपण सर्व आठवडे बाजारही कव्हर करतोय. आठवडे बाजारातील गायींच्या किमती अशा व्हिडिओच्या माध्यमातून आपण कव्हर करत असतो. बघू शकता तुम्ही सांगोला बाजार आता बऱ्यापैकी भरलेला आहे, व्यवहारही बऱ्यापैकी होत आहेत. आपण गायींच्या किमती ह्या व्हिडिओच्या माध्यमातून करत आहोत. त्यात वेलेल्या गाय असतील, पार्ट्या गाय, तुम्हाला कोणत्या प्रकारची गाय बघायला आवड हेही कमेंट करून सांगा, आपण तसे व्हिडिओ बनवत जाऊ. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, कुठल्या गावचा आहे? महूच आहे का? ही तुमच्या गल्ली काय?
हा, ही ही माझी
ही का ही ही आहे का? किती वेताची?
दुसरी येत आहे.
दुसऱ्या वेताले
पारटा आहे, दूध गाभ आहे.
पार्टी आहे काय?
हा, नाही नाही, आता पारटा दुधावला आहे.
किती महिन्याची गाभण आहे? दुधावर आता नुसतं गाभण नाही. किती चालू आहे दूध आता?
आता एक 10 लिटर दूध, 5
10 लिटर दूध काय? किती चालू येऊन येऊन?
येऊन जाते हिला 5-6 महिने झाले.
होय का? दाताला कशी?
आता संपली संपले.
हा संपली का? काय किंमत सांगताय?
सांगतोय की मी 40,000.
40,000 रुपये का? मोबाईल नंबर पाठाय सांगा की.
आहे. 96 044 044 88 121.
96 044 88 121. ही यांच्याकडले का?
हा, ही माझी.
होय. किती वेताचे? किती वेताची?
दुसऱ्या.
दुसऱ्या वेताला आहे का? पहिल्याला काय चालली?
पहिले त्याला 22, 21, 22 चालली.
21-22 का? दाताला कशी?
जुळली आता.
जुळली का? काय किंमत सांगताय?
60,000.
60,000 रुपये. किती दिवस टाईम आहे आता वेळ?
दूध आहे, दूध आता.
दुधावर बारटे बी.
हा.
किती किंमत सांगितली ती?
60,000.
60,000 रुपये. मामा ह्या गायची किती सांगितले तुम्ही?
40,000.
40,000 रुपये, 60,000 रुपये. तुमचा मोबाईल नंबर सांगा. शेतकरी आहे ना? मोबाईल नंबर सांगा तुमचा.
99 22 471 470.
99 22 471 470. दोन्ही पार्ट्या गाईत. ठीक आहे. नमस्कार, कुठल्या गावचा आहे? घोरपडी का? जर्सी का? किती वेताचे? चौथा आहे का? काय किंमत सांगताय चौथ्या त्याला? 55 का? किती दिवस टायमिंग आहे? 10 दिवस. दाताला संपले का? काय किंमत? 55,000 रुपये. मोबाईल नंबर सांगा तुमचा. 92 84 35 55 63. जर्सी. ठीक आहे. नमस्कार, कुठल्या गावचा आहे? पळशी. किती वेताची?
तिसऱ्या येतात.
तिसऱ्या वेताची आहे. दुसऱ्याला काय चालले?
12 लिटर
एका टायमाला 12 लिटर. दाताला कसे जुळले का? किती दिवस टायमिंग आहे आता हिला? 10 दिवस आहे का? काय किंमत सांगितली? 1 लाख. व्यवहाराला बसल्यावर काय कमी जास्त ॲडजस्ट करून घेतलं जाईल. ठीक आहे. मोबाईल नंबर सांगाय तुमचा मग. 98 90 87 62 44. काय किंमत? 1 लाख. व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होईल. ठीक. कुठला आहे भैया?
माळशिरस.
माळशिरस आहे काय? कसं काय आला आज बाजारला?
हजार बाजार.
जर बाजार असतो का?
हा.
किती वेताची आहे ही?
हा, दुसऱ्या हा.
दुसऱ्या वेताची आहे का? काय किंमत सांगितली?
80.
80.
हा.
काय चालली पहिल्या वेताला?
पहिल्या त्याला 10 11 10.
10-11 का? दाताला कसे?
दाताला सायदात नाही तर चौशी, चौशी नाही तर सायदात नाही तर सायदात.
चौशी नाही तर सायदा, म्हणजे दात बघित नाही तो अभि.
हा.
ठीक आहे. ही किती वेत आहे समोरची?
हे पहिलं.
पहिला रोय काय?
हा.
ही कशी आहे दाताला? चौशी आहे का? काय किंमत सांगतो?
हे 95 95.
95 का?
हा.
किती दिवस टायमिंग आहे हिला?
त्याला एक 10 11 दिवस
10-11 दिवस का? मोबाईल नंबर पाठा आहे सांगी.
आहे. 98 81 83 94 23 23.
98 81 83 94 23. नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
सदाशिवनगर.
सदाशिवनगर. किती वेळ त्याची?
पहिला आहे.
पहिला रोय आहे. किती दिवस टायमिंग आहे?
हा, 18 तारीख आहे.
किती दिवस टायमिंग आहे? 18 तारीख आहे का? दाताला कशी आहे?
दोन दात आहे.
दोन दात आहे का? काय किंमत सांगता याची?
एक दहा.
1.10. व्यवहार बसल्यावर कमी जास्त होईल.
काय
मोबाईल नंबर सांगा तुमचा एकदा.
90 96 86 39 19 19.
90 96 86 39 19. ही किती वेळ त्याची तुमच्याकडे?
पहिला रोज आहे.
ही पहिला रोज आहे. हिला किती दिवस टायमिंग आहे?
ते 22 तारीख आहे त्याची.
22 तारीख दिली का? किती चालेल पहिल्या रोला?
25 लिटर पिळवी दोन टायमाचं.
25 लिटर पिळल. हिची काय सांगता किंमत?
तिची 31.
31. ठीक आहे. समोरची बी तुमच्याकडेच आहे पलीकडे.
हो, येईल.
वेलेली आहे का ती? हो, ही वेलेली म्हणताय काय? किती झाली येऊन?
रात्री येईल.
रात्री. खाली काय आहे? पाडे आहे का? किती निघाला चिक रात्री? 5-6 लिटर. हिची काय सांगताय किंमत? 1.10. ठीक आहे. हो, नमस्कार. कुठल्या गावचा आहे?
दिवस.
येवते.
हिवतड हिवतड.
उतड. किती वेताची? तिसऱ्या वेताची का? दुसऱ्याला काय चालली?
14-15.
14-15 दुसऱ्या वेताला. दाताला कशी येतात?
दाताला हाय.
बघितलं नाही का? शेतकरी आहे का? काय किंमत सांगता याची?
सांगितलं 60.
60,000 रुपये का? मोबाईल नंबर सांगा तुमचा.
97 66 58 62 62 09.
97 66 58 65 65 09. ठीक आहे. नमस्कार. कुठल्या गावचा आहे?
एकच
एकतपूर का? हे तुमच्याकडे आहे?
पहिला आहे. हा हा,
पहिला रो आहे का? किती दिवस टाईम आहे आता?
तिचं 22 तारीख आहे.
22 तारीख आहे काय?
हा, दोन दाते.
दाताला कशी आहे ताई? दोन दात आहे. काय किंमत सांगता याची?
त्याचे 55,000 रुपये.
55,000 रुपये का? व्यवहार बसलो कमी जास्त होईल.
काय होईल ना काही पहिला
ही बी तुमच्याकडेच आहे? ही पहिला रोज आहे का? हिची काय सांगताय किंमत?
65,000 रुपये.
65,000 रुपये. दाताला?
दुसरं दोन दात.
दाताला दोषी का? काय चालेल पहिल्या वेताला?
पहिला रस आहे पहिला.
पहिल्यावर काय चालेल?
हे आज 9-10 9-10 चालेल.
पहिल्यावर 9-10 9-10 चालेल का? ही किती वेताची?
हे आदत आहे, पहिला रस आहे.
हे बी पहिल्या रोज आहे का? हिला किती दिवस टायमिंग आहे?
तिची 2 तारीख आहे.
2 तारीख आहे. दाताला आदत आहे का?
दुसरं आहे.
हिची काय सांगितली किंमत?
तिची 70,000 रुपये.
70,000 रुपये. ही किती वेताची?
तिसरी येत आहे.
पार्टी आहे.
नाही नाही, तिसरी यात्रा आहे येणार.
तिसऱ्या वेताला आहे का? दुसऱ्या वेताला काय चालली?
22 लिटर चालले.
22 लिटर चालली आहे का? ही कशी आहे दाताला?
ही जुळी आहे.
जुळली आहे का? हिची काय सांगताय किंमत?
हिची 75,000 रुपये.
75,000 रुपये. हे
ते दुसरं आहे कालवड. पहिला हा हा
दुसरं पहिल्या रोज आहे हे बी. दुसरा आहे म्हणला वा.
हा,
ही किती चालेल पहिल्या रोला?
ती चालेल की 13-14 13-14.
13-14 13-14. हिची काय सांगताय किंमत?
हिची 1.10.
ही 1.10. ही किती होते त्याची समोरचे?
ते समोरच्या तिसरा आहे हिचे.
तिसरा आहे काय?
हा, 22 लिटर पिळे.
दुसऱ्या येताला?
हा, दुसऱ्या हाताला 22 पिळे.
हां, दाताला
जुळे हे दाताला.
जुळले का? आता ते चौथ्या येताला चालेल.
हा,
किती दिवस टायमिंग येईल आता?
हे संपतात वरच्या दिवसात.
वरच्या दिवसात आहे का? हिची काय सांगितली किंमत?
हिचे 75,000 रुपये.
75,000 रुपये. आणि ही वेली आहे.
ही वेल एक
किती निघाला चेक?
6.5 लिटर निघला.
6.5 का?
हा,
पहिला रोग का दुसऱ्या वेताची?
तिसऱ्या हाताला वेली.
तिसऱ्या वेताला वेली काय? दुसऱ्या वेताला काय पिळले?
हा, 10-11 10-11 पिळे.
10 11 11. खाली काय आहे?
पाडे.
पाडी काय?
हा,
हिची काय सांगितली किंमत?
हिचे 65,000 रुपये.
65,000 रुपये का? रात्री विले.
रात्री
दूध किती?
दूध 10-11 10-11 चालतं.
10 11 10 11. ही किती वेताची? ही किती वेताची?
ही चौथ्यांदा येलेली पाडे खाली हिला.
ही वेले चौथ्यांदा का? तिसऱ्या त्याला काय चालली?
ती 16-17, 16-17 लिटर चालू.
16-17, 16-17. काय किंमत सांगता याची?
तिचे 95,000 रुपये.
95,000 रुपये. म्हणजे तुमच्याकडे आज किती आहेत गाय टोटल?
9 गाय आहेत सगळ्या.
9 गाय आहेत त्या. कुठल्या कुठल्या बाजारात असता तुम्ही?
नाही, आपलं सांगोलाच तेवढं.
फक्त सांगोलाचा बाजार का?
आणि बाकी घरून.
सांगोला सोडून घरून मिळते. तुमचा मोबाईल नंबर आणि पत्ता सांगा एकदा.
9665 53 61 90.
9665 53 61 90.
61 90.
सांगोला बाजार फक्त. गाव एखतपूर. ठीक आहे. बघू शकता शेतकरी मित्रांनो, फक्त सांगोला बाजार करते ते. यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी घेतलेला आहे आपण. तुम्ही कॉन्टॅक्ट करून त्यांच्या घरून मी काय शकताय. हो, नमस्कार. कुठल्या गावचा आहे? माळशिरस का? किती आणले ते आज?
नाही शिरसचा गाणे बघायची नाही.
3 आहेत का? ही किती वेताची आहे? दुसऱ्या वेताची आहे. पहिला रूट काय चालली?
का माहिती
11 11. दाताला कशी आहे ताई? साय दात आहे का? काय किंमत सांगता याची? 85 काय? व्यवहाराला बसलो काय कमी जास्त होईल? ठीक आहे. ही किती वेताची? तिसऱ्या वेताला. दुसऱ्या वेताला काय चालली? वेली का? वेळ झाली का? किती दिवस टाईम आहे हिला? 8 दिवस आहे का? काय किंमत सांगितली हिची? हां, 90,000 रुपये का? ही किती वेताची?
पहिला
वेली काय? काय झाले खाली? खोंड आहे का? दाताला कशी आहे?
दुसरा
दुसरा आहे का? ह्याची काय सांगितली किंमत?
70,000.
70,000 रुपये का? मोबाईल नंबर सांगा तुमचा एकदा.
95 45
95 45 21
14 14 14.
14 14 का? हो, नमस्कार.
नमस्कार शेठ.
कुठल्या गावचा आहे?
आमचं गाव मळवली.
मळवली का?
हा, ही पहिला रोज आहे.
किती वेताची आहे? पहिल्या रोज आहे काय?
हा, हिला 8-10 दिवस टायमिंग आहे.
किती दिवस टाईम आहे का हिला? 8-10 दिवस का?
हा, दाताला ते 4 दात आहे.
दाताला कसे? 4 दात आहे का?
हा, तिथं सांगायला तसं काय बी सांगतोय 60-65, 50च्या वर ना आले घेऊन टाकणार, ठेवत नाही.
काय किंमत सांगितली? काय बी सांगताय 60-65. 50 शिंदे आली तर देऊन टाकायची.
हा, ही पण पहिला रोज आहे.
ही किती वेताची? हे बी पहिला रोज आहे काय? किती दिवस टायमिंग आहे हिला?
हिला 15 दिवस टायमिंग आहे.
15 दिवस. दाताला कशी आहे?
दाताला 2 दात दुशी.
दोन दुसरी का?
हा,
काय किंमत सांगितली जी?
तिथं सांगायला 75 75 देऊ की आल्यावर हिशोबानं 60च्या वरनं 62 63 आले घेऊन टाकायचे.
दे घ्यायची हिशोबानं. मग मोबाईल नंबर सांगा तुमचा. देऊन टाकायचे.
चांगल्या ब्रीडची काय आहे ते याच्यामध्ये आहे, पण ते काय
कुठल्या?
आयर शेत.
आयर शायर.
आहे शहर आहे का? मोबाईल नंबर सांगा मग तुमचा.
मोबाईल नंबर 8329 57 27 25.
8329 57 27 25. ठीक आहे. सांगोला बाजार फक्त करता कुठला अजून दुसरा?
सांगोला करतो कधी कधी, अकलूला असतो, बारामतीला बी असतो.
तिकडं. हो, अकलूज बाजार कधी असतो?
अकलूचा सोमवारी असतो की.
सोमवारी.
होय.